महापालिकांनंतर आता मिनी मंत्रालयाचे बिगुल वाजले. एकवीस दिवसात निवडणुकांचा धडाका. आपण पाहत आहात twenty four into seven news report channel. राज्यातील राजकारणातून या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. ज्या निवडणुकांची प्रतीक्षा संपूर्ण राज्याला होती, त्या जिल्हापरिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका कार्यक्रम अखेर जाहीर झाला आहे. अवघ्या एकवीस दिवसात राज्यातील बारा जिल्ह्यांचे राजकीय भवितव्य ठरणार आहे. पहा आमचा हा विशेष रिपोर्ट. निवडणुकांचा काउंटडाऊन सुरू. राज्यातील मुदत संपलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिले होते. त्यानुसार आता बारा जिल्हापरिषद आणि एकशे पंचवीस पंचायत समित्यांच्या निवडणुकांचा बिगुल वाजला आहे. आठ जानेवारी पूर्वी या निवडणुकांची आचारसंहिता लागू होणार असून अवघ्या एकवीस दिवसात ही संपूर्ण प्रक्रिया पार पडणार आहे. बारा जिल्ह्यांकडे संपूर्ण राज्याचे लक्ष. निवडणूक आयोगाने जाहीर केलेल्या या कार्यक्रमात सोलापूर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, छत्रपती संभाजीनगर, परभणी, लातूर आणि धाराशिव या महत्त्वाच्या जिल्ह्यांचा समावेश आहे. या जिल्ह्यातील राजकीय समीकरणे आता वेगाने बदलणार आहे. कसे असेल संभाव्य वेळापत्रक? दहा ते सतरा जानेवारी उमेदवारी अर्ज भरण्याची मुदत, अठरा ते वीस जानेवारी अर्जाची छाननी आणि अर्ज मागे घेणे, एकवीस जानेवारी निवडणूक पक्षाचे वाटप, चिन्हाचे वाटप, तीस जानेवारी प्रत्यक्ष मतदान, एकतीस जानेवारी मतमोजणी आणि निकाल. आरक्षणाची पन्नास टक्क्याची मर्यादा ओलांडल्यामुळे वीस जिल्हा परिषदांची निवडणूक लांबणीवर पडली आहे. या संदर्भात एकवीस जानेवारीला सर्वोच्च न्यायालयात महत्त्वाची सुनावणी होणार असून त्यानंतर उर्वरित जिल्ह्यांच्या निवडणुकांबाबत मार्ग स्पष्ट होईल. Twenty four into seven news रिपोर्टसाठी वृत्तसंकलन विभाग, सटाणा, नाशिक.